विविध घरकुल योजनेच्या लाभार्थ्यांना तिसरा, चौथा आणि पाचवा हप्ता तात्काळ वितरित करावा असं माजी आमदार भांबळे यांनी निवेदन केलंय. नगरपरिषद जिंतूर आणि नगरपरिषद सेलू अंतर्गत जिंतूर आणि सेलू शहरातील प्रधानमंत्री आवास योजना, रमाई आवास योजना, यशवंतराव चव्हाण आवास योजना, शबरी आवास योजना आणि इतर घरकुल योजनेतील मंजूर लाभार्थ्यांचे बऱ्याच दिवसांपासून हप्ते प्रलंबित, तसेच जिंतूर शहरामध्ये कित्येक दिवसांपासून नाल्यांची सफाई नाही, घंटागाडी व्यवस्थित चालत नाही, अनेक मूलभूत सुविधांपासून जिंतूर शहर वंचित असल्यामुळे माजी आमदार विजयराव भांबळे यांच्या आदेशावरून जिंतूर नगरपालिकेचे माजी अध्यक्ष फारुकी, माजी उपाध्यक्ष बाळासाहेब भांबळे सह माजी नगरसेवक यांच्याद्वारे निवेदन देण्यात आलंय. अनेक लाभार्थी यांचे घरकुलचं काम पूर्ण झालं असून आजपर्यंत सदर लाभार्थ्यांना घरकुल हप्त्याचं वितरण झालं नाहीये, त्यामुळे ते
सन्माननीय माजी आमदार विजयरावजी भांबळे यांच्या आदेशानुसार आम्ही आज नगरपालिकेला नगराध्यक्ष मॅडम आमच्या भाभी सबिया बेगम, उपनगराध्यक्ष बाळासाहेब भांबळे आणि सर्व नगरसेवक इथं निवेदन देण्यात आलो आहोत. आणि जिंतूर शहराचा जो स्वच्छतेचा प्रश्न आहे, शहरात आज गटार फुल भरलेले, मेहरबानी त्या वरून राज्याची की ते जोरात पडायला म्हणून वाहून झाले ते नाल्या, नाही तर आज लोकायला रस्त्याने चालता नसतं आलं, एवढी घाण परिस्थिती शहरात झालेली आहे. आणि झाड सकाळी जे आमच्या 2.5 वर्षाच्या काळात, पहिले 5 वर्षे मागचे, तेव्हा भाभी असताना जे आमचं काम व्यवस्थित पाण्याचं नियोजन आम्ही तिसऱ्या दिवशी केलेलं आहे, आज 10व्या 8व्या दिवशी केलेलं आहे. प्रशासक इथं मनमानी कारभार करायला कोणी कोणाचा कर्मचारी ऐकायला नाही. एखाद्या कर्मचाऱ्याला फोन लावतो तो त्या कर्मचाऱ्याला ढकलतो, ते त्याच्यावर ढकलतो आणि वेळ काढून घेतो. अशीच बकाल अवस्था आज आमच्या शहराची झालेली आहे. आमची हात जोडून सर्वांना विनंती आहे, कर्मचारी मुख्याधिकारी साहेब इथं हजर नसतात कधी, उपमुख्याधिकाऱ्याला आम्ही निवेदन दिलेलं आहे, त्यांनी आमच्या मागण्या त्वरित मान्य करावं, नसता आम्हाला समोर तीव्र आंदोलन करावं लागणार आहे.
पाचवा घरकुलचा हप्ता
घरकुलचे हप्ते तिसरा, चौथा आणि पाचवा हप्ता तर अजून नाही. आणि सन्माननीय माजी आमदार विजय भांबळेंनी तेव्हा 2200 घरकुल मंजूर आणले होते, कपिलभाई होते, आज आमचे मित्र हयात नाही ते होते, भाभी आम्ही नगरसेवक 2200 घरकुल इथं मंगल कार्यालयामध्ये कार्यक्रम घेऊन लोकांच्या.
आणि आमचे सगळे नगरसेवक शहरामधील ज्या विविध समस्या आहेत, विशेष करून घरकुलचा तिसरा, चौथा, पाचवा हप्ता लोकांना स्वतःचे घरंसुद्धा पाडून किरायाच्या घरामध्ये राहायला गेले, तरी पण यांची मानसिकता घरकुलचे हप्ते टाकायची नाही. दुसरा विषय, सध्या श्रावण महिना चालू आहे, त्याबद्दल शहरामधील भरपूर स्ट्रीट लाईट, 501 स्ट्रीट लाईट बंद आहेत, पण यांचं प्रशासन नगरपालिकेचं काहीच लक्ष नाही. आज आम्ही इथं निवेदन घेऊन आलो तेव्हा इथं शिव पण उपलब्ध नव्हते. तर OSकडे आम्ही समिंद्रेकडे निवेदन दिलं, त्यांना सांगितलं की जे जे आम्ही मागणीमध्ये निवेदन दिले त्याच्यामध्ये प्रामुख्यानं आझम जबजम साईब नगरचा भाग, नेवती मोहला तिथं मुरुम टाकण्यात यावा आणि घरकुलचे पूर्ण तिसरा चौथा पाचवा हप्ता टाकण्यात यावा. तसेच नामांतर विभागामध्ये काही कामं होईनात, भरपूर लोक आमच्याकडे येतात, भाभीकडे येतात, नगरसेवककडे येतात, पण यांचं काहीच लक्ष नाही. पुन्हा घंटागाड्याचा प्रॉब्लेम, स्वच्छतेचा प्रॉब्लेम, नाल्या काढायला 3-3 महिने कोणत्याच वसाहतीमध्ये नगरामध्ये येत नाहीत.
फोन नहीं उठाते सीओ।
तरी आमची नगरपालिका प्रशासनाला विनंती आहे निवेदनच्या मार्फत की त्वरित याची मागणी आम्ही जेवढ्या जेवढ्या मागण्या मान्य केल्या तेवढ्या त्या पूर्ण कराव्या. अगर 4-5 दिवसात याने त्या निवेदनाची दखल नाही घेतली तर आम्ही इथं तीव्र असं आंदोलन करू.
यहाँ पर हम सब लोग बाड़ू भाऊ, पूरे हमारे मेंबर्स, पूरे जितने भी ज़रूरतमंद है, जिसको नगर पालिका से कोई अपेक्षा नहीं रही, इसलिए हम सब लोग बाड़ू भाऊ सब मेंबर मिलके निवेदन लेके आए। अभी तो सीओ है नहीं और ना फ़ोन पे बात करने को तैयार है।
मागणी क्या है आपकी?
हमारी मांगनी घरकुल के हफ्ते तीसरा चौथा पांचवा कोई हफ्ता नहीं है। लोग परेशान हैं, घर के किराए भर के परेशान हैं, पानी में परेशान हैं। और दूसरी बात, पानी वाटर सप्लाई का 8-8 दिन नलों को पानी नहीं है। ये इंजीनियर मैडम जो है रात में मोटर बंद रख रहे हैं, इनका क्या मतलब है रात में मोटर बंद रखने का? हम थे जब रात भी दिन भी हर टाइम मोटर चालू रहती, 24 घंटे मोटर, और लोगों को तीसरे चौथे दिन पानी। आज 9-9 दिन 12-12 दिन लोगों को पानी नहीं। और दूसरी बात, लाइट नहीं, स्ट्रीट लाइट नहीं, बारिश इतनी ज़्यादा है, लोगों को जमजम में वही हाल है, साई नगर में और जिंतूर में जहाँ जहाँ भी समझो रास्तों का नालियों का मसला है, वहाँ बारिश के पानी से लोग गिर रहे, बच्चे बीमार हो रहे, सफाई का नहीं है, 8-8 दिन घंटा गाड़ी नहीं है, नालियाँ साफ कर रही, पूरी नगर पालिका बस आराम से सो रही है, यहाँ कोई किसका पुरसान हाल नहीं है। इसलिए हम सब लोग निवेदन लेके आए। सीओ ने हमसे बात नहीं की, वो कोर्ट का बहाना करके हमारा फ़ोन नहीं उठाए। इसके बाद अगर 2 दिन में कोई एक्शन नहीं लेंगे तो और डबल से हम सब लोग आके यहाँ पे आंदोलन करेंगे। और हम जिंतूर की जनता के साथ हैं।
तसेच अनेक लाभार्थी यांनी स्वतःचं घर पाडून नवीन बांधकाम चालू केल्यामुळे त्यांना राहण्याचा प्रश्न निर्माण झालाय. त्यासाठी सर्व घरकुल योजनेतील तिसरा, चौथा आणि पाचवा हप्ता तात्काळ वितरित करण्यासाठी आपल्या स्तरावरून योग्य ती कार्यवाही करावी असं माजी आमदार विजयराव भांबळे यांच्या आदेशावरून एका लेखी निवेदनाद्वारे जिल्हाधिकाऱ्यांना या मागणी केली आहे. तर प्रतिलिपीत मुख्याधिकारी आणि नगरपरिषद जिंतूर यांना देखील प्रत दिली आहे. यावेळी उपस्थित माजी नगराध्यक्षा श्रीमती साबिया बेगम, कपिल फारुखी मॅडम, माजी उपनगराध्यक्ष बाळासाहेब भांबळे, हकीम लाला, अहमद बागवान, मनोहर डोईफोडे, इस्माईल पहलवान यांच्यासह राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष जिंतूर यांचे कार्यकर्ते उपस्थित होते. प्रतिनिधी रियाज चाऊस, NTV news Marathi, Jintur, Parbhani.